नमस्कार मैत्रिणींनो, ग्रीन टीबद्दल आपण बरंच काही ऐकलं आहे. आज मी तुम्हाला ग्रीन टीचा इतिहास, प्रकार आणि त्याचे फायदे सांगणार आहे. ग्रीन टी हा शब्द कसा बनला किंवा ग्रीन टीमध्ये काय काय असते ज्यामुळे आपल्याला फायदे होतात हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. ग्रीन टीचा इतिहास बघताना असे आढळून आले की ग्रीन टी हा शब्द कॅसेलिना सिनेसिस नावाची एक वनस्पती आहे. या वनस्पतीचे पाने बिना प्रक्रिया केलेली म्हणजेच ग्रीन टी होय. ग्रीन टीचा उगम ची चीनमध्ये झाला. शेननुंग नावाचा एक राजा होता. त्याला पिण्यासाठी गरम पाणी ठेवले होते. त्या पाण्यामध्ये अचानक वाळलेली पाने येऊन पडली आणि त्यामुळे त्या पाण्याचा कलर बदलला. त्या पाण्याचा कलर थोडासा ग्रीनरी झाला. पाण्याचा कलर बदलल्यामुळे त्याने ते टेस्ट करून बघितले आणि त्याचा स्वाद त्याला आवडला आणि मग तिथूनच त्याने ते पिण्यामध्ये पिण्यास सुरुवात केली. त्याच्याबरोबर अनेक इतर लोकही घेऊ लागले आणि त्या ग्रीन टीचा प्रसार आणि प्रचार चीनमध्ये झाला. भारतामध्ये प्रथम ईस्ट इंडिया कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी अठराशे तेवीस ते अठराशे तीस ह्या काळामध्ये चहाचा प्रसार आणि प्रचार केला. त्यांनी चीनमधनं ऐंशी हजार चहाची रोपटे मागवली आणि आसाममधल्या छोट्या झुडपांवर त्याची प्रक्रिया केली आणि तिथून काळ्या चहाला काळ्या चहाची निर्मिती झाली आणि मग तो चहा आपण दूध टाकून पिऊ लागलो. हा चहाचा इतिहास झाला. आता ग्रीन टी केव्हा, कधी, कसा प्यावा? तर सकाळी उठल्या अनुशापोटी न घेता सकाळी उठल्यानंतर आधी दुसरं काही खाऊन नंतर मधल्या वेळेत भूक लागली तेव्हा हा ग्रीन टी घ्यावा. ग्रीन टीचे फायदे, तर ग्रीन टीचे अनेक फायदे आहे. ग्रीन टीमुळे एकाग्रता वाढते. ग्रीन टीमध्ये अँटीऑक्सिडंट असतात. त्यातील कॅफेनमुळे आपल्या मेंदूची एकाग्रता वाढते. एखाद्या गोष्टीवर कामाच्या ठिकाणी आपल्याला फोकस करायचा असेल तर ग्रीन टी घेतल्याने आपला फोकस एक व्यवस्थित होतो. एकाग्रता वाढल्यामुळे मेंदू अलर्ट राहतो. दुसरा फायदा आहे ग्रीन टीचा, आपले वजन नियंत्रणात राहते. ग्रीन टीमध्ये आपल्या शरीरातील मेटाबॉलिक रेट, बॉडीतील जी ऊर्जा आहे ती खर्च करण्याचा दर हा ग्रीन टीमुळे वाढतो. त्यामुळे आपोआपच वजन नियंत्रणात राहते आणि अतिरिक्त चरबी कमी होते, म्हणजेच वजन कमी होते. तिसरे आहे कॅन्सरपासून संरक्षण. ग्रीन टीमुळे आपले कॅन्सर ग्रीन टीमध्ये असणाऱ्या अँटीऑक्सिडंटमुळे आपल्या तील ज्या अनियंत्रित पेशींची वाढ होते ठिकठिकाणी आणि त्यामुळे कॅन्सर होतो, त्या कॅन्सरचा धोका कमी होतो. तसेच हृदयरोगाचा धोका देखील ग्रीन टीमुळे कमी होतो.
ग्रीन टी आपल्याला तरुण ठेवते. जे घटक असतात शरीरातील त्यांना नियंत्रणात ठेवते आणि आपण तरुण राहतो. म्हणजे अँटी एजिंगचं काम ग्रीन टी करते. Blood sugar level green tea नियंत्रणात ठेवते. प्रकार तसेच प्रतिकारशक्ती देखील ग्रीन टीमुळे वाढ. बऱ्याच वेळेला आपला मूड नसतो तो तो मूड चांगला करण्याचे काम पण ग्रीन टी करते. अशा प्रकारचे विविध फायदे ग्रीन टीपासून होतात. ह्या ग्रीन टी चे तोटे म्हणजे गर्भावस्थेत हा ग्रीन टी घेऊ नये. तसेच रिकाम्या पोटी ग्रीन टी घेऊ नये, कारण यावेळी शरीरातील ॲसिड वाढले असते, त्यामुळे ॲसिडिटी होऊ शकते. तसेच अगदी जेवण झाल्यावर लगेचच ग्रीन टी घेऊ नये. ग्रीन टीचे प्रकार: Organic India Tulsi green tea हा ग्रीन टी सर्दी खोकल्यापासून आपल्याला वाचवतो. Saffola fifty moringa green tea हा चयापचयाची शक्ती वाढवतो. लिप्टन ग्रीन टी हा वजन कमी करतो, हृदयरोगापासून आपले संरक्षण करतो. गिरनार ग्रीन टी फक्त स्वाद नाही तर पोट आणि गळ्याच्या विकारांसाठी उपयुक्त आहे. लिप्टन ग्रीन टी हा ताणतणाव कमी करण्यासाठी मदत करतो. ताजमहल ग्रीन टी हा विलायची, निंबू आणि अद्रक यांची टेस्ट असलेला स्वादासाठी फेमस आहे. अशा प्रकारचे हे ग्रीन टीचे प्रकार आहे. हा ग्रीन टी आपण रोजच्या जीवनामध्ये अवश्य सामील केला पाहिजे. दिवसातनं दोन ते तीन वेळा ग्रीन टी घेतला पाहिजे, कारण ओकिनावा ह्या जपानी बेटावर जी लोक शंभर किंवा एकशे दहा वर्ष जगतात त्या लोकांची लाईफस्टाईल बघितली तर त्यामध्ये ग्रीन टीचा नक्कीच समावेश होता. कारण ग्रीन टीमुळे प्रतिकारशक्ती वाढते. तसेच विविध प्रकारचे फायदे आता मी तुम्हाला सांगितले आहे. त्यामुळे दिवसातनं एकदा हळूहळू सवय करून ती दोन ते तीन वेळापर्यंत न्यायची. हवं तर ब्लॅक टी नाही घेतला तरी चालेल, पण ग्रीन टी रोज घेतला तर प्रतिकारशक्ती चांगली वाढते आणि आपण तरुण पण राहतो. म्हणून तरुण दिसण्यासाठी, प्रतिकारशक्ती वाढण्यासाठी ग्रीन टी घेणे गरजेचे आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली? लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.